नमस्कार, Krishi Jagran मराठीमध्ये मी अश्विनी तुमचे मनापासून स्वागत करते. Powered by Stihl India. भारतीय वंशांची गाय ब्राझीलमध्ये मिनास गेराइस येथे झालेल्या लिलावात विकली जाऊन जगातील सर्वात महागडी गाय बनली आहे. या नेल्लोर जातींच्या गायीचे नाव व्याटिना एकोणीस आहे. ही गाय तब्बल चाळीस कोटी रुपये या आश्चर्यकारक किमतीला विकली गेली आहे. व्याटिना एकोणीसचे वजन एक हजार एकशे किलोग्राम आहे, जे तिच्या वंशातील इतर गायांचे सरासरी वजनाच्या दुप्पट आहे. यामुळे ही गाय सध्या चर्चेत विषय ठरली आहे. माहितीनुसार व्याटिना एकोणीस ही काही साधी गाय नाही. तिच्या अनोख्याच्या अनुवांशिक व्यवस्थेमुळे आणि शरीररचनेमुळे तिने जागतिक ओळख निर्माण केली आहे. चॅम्पियन्स ऑफ the world स्पर्धेत तिला मिस साऊथ अमेरिकाचा खिताबही मिळाला आहे. तिच्या अनोख्या गुणवत्तेमुळे तिच्या भ्रूणाची जागतिक बाजारपेठेत मोठ्या प्रमाणावर मागणी आहे. हे भ्रूण जगभरातील पशुपालक प्रजनन कार्यक्रमांमध्ये वापरले जातात. नेल्लोर जातीला भारतात अंगोल गाय म्हणून ओळखले जाते. या गायी मुळांच्या आंध्र प्रदेशातील ओंगोलो भागातील आहेत. त्या त्यांच्या अत्यंत उष्ण हवामानात तग धरून राहण्याच्या क्षमतेसाठी प्रसिद्ध आहेत. याशिवाय या गायींची रोगप्रतिकारक शक्ती देखील अत्यंत मजबूत असते, ज्यामुळे त्या आफ्रिका आणि दक्षिण अमेरिकेतील उष्णकटिबंधीय प्रदेशामध्ये देखील फार उपयुक्त ठरतात. शरीररचना, सौंदर्य आणि टिकाऊपणाचा मिलाप. व्याटिना एकोणीस शारीरिक रचना आकर्षक आणि कार्यक्षम आहे. पांढऱ्या रंगाचा सुंदर फर, खांद्यावर उठाव असलेला कुबड सैल त्वचाची उष्णतेपासून संरक्षण करते. कुबड्यामध्ये साठवलेली चरबी तिच्या उपोषणासाठी उपयुक्त ठरते. विशेषतः अन्नाची टंचाई असताना नेल्लोर जातींच्या गायी अठराशेच्या दशकात ब्राझीलमध्ये प्रथम आणल्या गेल्या. त्या जातींमुळे ब्राझीलमध्ये पशुधन उत्पादन क्षमता लक्षणीयरित्या वाढली आहे. त्यांच्या मसल रचनेने आणि उच्च प्रजनन क्षमतेने ब्राझीलच्या कृषी क्षेत्रात मोठा बदल उघडला आहे. व्याटिना एकोणीसच्या विक्रीने सिद्ध केले आहे की भारतीय वंशांच्या गायीचे जागतिक महत्त्व किती मोठे आहे. भारतीय पशुधनाचा हा अनमोल ठेवा आता जागतिक पातळीवर आपली छाप सोडत आहे. जर तुम्हाला यामध्ये आणखी तपशील पाहिजे असेल तर नक्कीच कळवा आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Krishi Jagran मराठी. धन्यवाद.